बऱ्याचदा असं होतं की आपण कुठेही गेलो तरी आपलं कशातच मन लागत नाही. एखादी गोष्ट आपल्याला इतकी त्रास देत असते, त्या विचारांचा पाठलाग सोडवण्यासाठी, त्या विचारांपासून दूर जाण्यासाठी आपण एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जातो. आपण इतर ठिकाणी जाऊन बसून इतर लोकांमध्ये मिक्स होण्याचा प्रयत्न करतो. पण जरी आपण इतरांसोबत असलो तरी आपण एकटे असतो. एखादं ठिकाण आपल्याला इतकं त्रासदायक वाटतं की तिथून कुठेतरी दूर निघून जावंसं वाटतं आणि आपण तिथून दूर निघून गेल्यानंतर सुद्धा नवीन ठिकाणी सुद्धा तेच तेच विचार आपल्याला त्रास देतात. आपली मनशांती भंग पावलेली असते. जर तुमच्या बाबतीत कधी तुम्ही हा अनुभव घेतला असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपण ज्या गोष्टीपासून पळतोय त्या गोष्टीपासून पळायची खरंच किती गरज आहे हे तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर समजेल. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर एक छोटीशी स्टोरी तुमच्यासोबत आधी शेअर करते आणि त्या स्टोरीतून मला जे काही सांगायचं आहे ते तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने समजेल. एका राजाने आपल्या राजकुमारीला, जी की त्याच्यासाठी खूप प्रिय असते, एक खूप महागडा आणि अतिशय सुंदर असा स्पेशल असा एक डायमंड नेकलेस तयार करून घेतलेला असतो आणि तो त्याच्या राजकुमारीला तो गिफ्ट म्हणून देतो सुद्धा. पण होतं असं की तो जो नेकलेस असतो तो चोरीला जातो. आता अर्थातच राजकुमारीला तो नेकलेस तिच्या वडिलांनी दिलेला असतो, राजाने दिलेला असतो, त्यामुळे त्या नेकलेससोबतची तिची अटॅचमेंट वेगळीच असते. तो नेकलेस चोरीला गेल्यानंतर ती फार परेशान होते. काही करून तो नेकलेस परत हवा आहे म्हणून राजा दरबारातल्या सगळ्या लोकांना तो नेकलेस शोधायच्या कामी लावतो, पण काहीच फायदा होत नाही, तो नेकलेस सापडतच नाही. मग काही लोक असा तर्क लावतात की एखाद्या पक्षाने तो नेकलेस उचलून नेलेला असावा, कारण पूर्ण राज्यामध्ये दरबारामध्ये सगळीकडे शोधलं तरी तो नेकलेस सापडत नाहीये आणि कोणी चोरी केली असा तर काही तिथे प्रश्नच नव्हता. मग राजाला एक आयडिया सुचते. राजा काय करतो, तो नेकलेस जो कोणी शोधून देईल त्याच्यासाठी 1 लाखाचं बक्षीस ठेवतो. आता अर्थातच 1 लाखाचं बक्षीस मिळणार आहे म्हटल्यानंतर प्रत्येक माणसाला असं वाटतं की तो नेकलेस मला सापडावा आणि मी तो राजाला नेऊन द्यावा, कारण मला 1 लाख मिळतील. राजाच्याच दरबारामध्ये काम करणारा एक कारकून असतो. स्वाभाविकता त्यालाही तसंच वाटत असतं. एके दिवशी जेव्हा तो कारकून आपल्या घरून राजदरबारामध्ये जायला लागलेला असतो तेव्हा त्याला रोडला असणारी, म्हणजे रोडच्या बाजूला वाहणारी एक नदी असते जी अतिशय प्रदूषित असते, ज्या नदीमध्ये इतका कचरा असतो की त्या नदीच्या तीरावरून चालताना सुद्धा माणूस तोंडाला आपला रुमाल वगैरे बांधेल. आणि त्याला त्या नदीमध्ये, त्या नदीतल्या कचऱ्यामध्ये तो नेकलेस चमकताना दिसतो.
आता इमॅजिन करा त्या कारकुनाची सिच्युएशन काय झाली असेल. अर्थातच त्या कारकुनाला फार आनंद होतो की मला तो नेकलेस घ्यायचा आहे आणि ज्यावेळेला मी हा नेकलेस राजाला देईन त्यावेळेला मला 1 लाखाचं बक्षीस मिळेल. कशाचाही विचार न करता कारकून त्या प्रदूषित घाणेरडं पाणी असलेल्या नदीच्या जवळ जातो आणि त्या नदीच्या पाण्यामध्ये हात घालून तो नेकलेस काढण्याचा प्रयत्न करतो. पण त्याचं दुर्दैव असं की तो नेकलेस त्याच्या हातीच लागत नाही. त्याला थोडंसं वाईट वाटतं, पण तो म्हणतो 1 लाखाचा प्रश्न आहे. कारकून म्हणतो असं नाही तर नाही, आपण पाण्यामध्ये उतरून तो नेकलेस काढूयात. तो कारकून 2-3 पावलं त्या पाण्यामध्ये उतरतो. अर्थात त्याची पॅन्ट खराब होते, त्याचे पाय खराब होतात आणि हात तर ऑब्वियसली खराब होतातच. आणि तो नेकलेस पकडायला जातो, पण अगेन तो नेकलेस त्याच्या हातातून सुटतो. असं काही वेळासाठी प्रयत्न केल्यानंतर आणि तरीही नेकलेस न सापडल्यानंतर मात्र तो कारकून फार हताश होतो. तो म्हणतो कदाचित आपल्या नशिबातच नाही आहे. तो त्या पाण्यातून बाहेर येतो आणि बाहेर येऊन तो जायला निघणार तोपर्यंत त्याला पुन्हा एकदा तो नेकलेस दिसतो. आता मात्र कारकून मनाशी पक्क ठरवतो, काहीही झालं तरी मला हा नेकलेस हवा आहे, भले मला या घाणेरड्या पाण्यामध्ये पूर्णपणे उतरून पूर्ण भिजावं लागलं, भरावं लागलं तरी चालेल. आणि तो कारकून चक्क त्या पाण्यामध्ये पूर्णपणे उतरतो. त्याचं पूर्ण अंग खराब होतं, त्याचे कपडे खराब होतात आणि तो नेकलेस पकडण्याचा प्रयत्न करत राहतो. पण त्याचं दुर्दैव असं की तो नेकलेस त्याच्या हातीच लागत नाही. निराश होऊन तो पुन्हा एकदा पाण्याच्या बाहेर येतो. हा सगळा प्रकार त्या नदीच्या किनाऱ्यावरून जाणारे एक साधू महाराज पाहतात. त्यांच्या लक्षात येते की हा माणूस काहीतरी परेशानीमध्ये आहे आणि आपण त्याची मदत करायला पाहिजे. ते त्या कारकुनाला विचारतात की काय झालं, तू इतका टेन्शनमध्ये का आहेस आणि तू इथे पाण्यामध्ये उतरून नक्की काय शोधतोयस? आता त्या कारकुनाला वाटतं की आपण या साधू महाराजांना सांगून टाकावं का? पण त्याच क्षणी दुसरा विचार येतो, नाही, मी जर यांना सांगितलं तर कदाचित हे पाण्यात उतरतील आणि हे तो नेकलेस घेतील आणि माझं 1 लाखाचं बक्षीस जे आहे ते हे साधू महाराज घेऊन जातील. त्यामुळे तो सांगायला नकार देतो. पण साधू महाराज त्याला म्हणतात की तू जे काही मला सांगशील हे मी कोणालाही सांगणार नाही. जेव्हा साधू महाराज त्याला विश्वास देतात त्यावेळेला तो माणूस सांगायला तयार होतो. तो कारकून साधू महाराजांना खरी काही परिस्थिती आहे ते सांगायला तयार होतो आणि तो सांगतो की असं असं आमच्या राजकुमारीचा नेकलेस हरवलेला होता आणि तो शोधून देणाऱ्याला राजाने 1 लाखाचं बक्षीस ठेवलेलं आहे आणि ते 1 लाखाचं बक्षीस मला मिळवायचं आहे. मला तो नेकलेस त्या पाण्यामध्ये दिसतोय जे की अतिशय घाणेरडं आहे, प्रदूषित आहे, पण मला तो नेकलेस पकडताच येत नाहीये, मी बराच वेळ झाला प्रयत्न करतोय. याच्यावरती ते साधू महाराज हसतात आणि त्याला म्हणतात, अरे वेड्या, तू जिथे ती गोष्ट शोधतोयस ती गोष्ट तिथे नाहीच आहे.
कारकून विचारात पडतो, असं कसं, मला तर समोर नेकलेस दिसतोय आणि हे असं कसं काय म्हणतात? त्यावरती ते साधू महाराज सांगतात, तू जो नेकलेस खाली त्या घाणेरड्या पाण्यामध्ये शोधतोय तो नेकलेस ॲक्च्युली खाली नाही आहे, वरती जी झाडाची फांदी आहे त्या फांदीला लटकलेला आहे. तुला वरती पाहायची गरज आहे. आणि याच्यावरती तो कारकून वरती पाहतो तर खरंच तो नेकलेस झाडाच्या फांदीला अडकलेला असतो आणि त्याचं प्रतिबिंब त्या गढूळ झालेल्या घाणेरड्या पाण्यामध्ये त्याला दिसत असतं, चमकत असतं आणि त्याला असं वाटत असतं की तो नेकलेस त्या पाण्यामध्ये आहे. मला काय सांगायचं समजलं तुम्हाला? आपणही असाच कुठला तरी नेकलेस शोधतोय जो ॲक्च्युली तिथे नाही आहे, तो आहे दुसरीकडे, पण आपण शोधतोय दुसरीकडे. आणि जेव्हा तो हाती लागत नाही त्यावेळेला आपण काय करतोय? चिडचिड, स्वतःला नाहक त्रास करून घेणं, डिप्रेशनमध्ये जाणं, इतरांना दोष देणं, माझंच नशीब फुटकं का म्हणून रडगाणं गात बसणं. जी मनशांती तुम्ही बाहेर शोधताय, जी गोष्ट तुम्ही आजूबाजूला किंवा इतरांकडून शोधताय, ती ॲक्च्युली तुमच्या आतमध्ये आहे. माझ्या लाईफमध्ये मी खूप वेळा असा अनुभव घेतलाय की जेव्हा मला घरीही थांबावंसं वाटत नाही आणि बाहेरही जावंसं वाटत नाही आहे, म्हणजे असं दूर कुठेतरी निघून जावंसं वाटतंय जिथे कुणीही माणूस नसेल, म्हणजे जिथे कुणीच नसेल. खूप वेळा एकांतात वेळ घालवल्यानंतरही जेव्हा शांत वाटत नाही तेव्हा मग प्रश्न पडतो की नक्की आपल्याला हवंय काय? आपण इतरांसोबत असू तरीही आपण खुश नाही आहोत, आपण एकटे बसलेलो आहोत तरीही आपण खुश नाही आहोत, आपण बाहेर कुठेतरी फिरायला गेलो तरीही आपल्याला शांत नाही वाटत आहे. मग नक्की हवंय काय? नक्की हा प्रॉब्लेम कुठे आहे? प्रॉब्लेम आतमध्ये आहे, प्रॉब्लेम आपल्या विचारांमध्ये आहे. आपण सोल्युशन शोधतोय कुठे? बाहेर, इकडे जाऊ, तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, कुठे जाऊन बसू, कुठे टाइम स्पेंड करू, कोणासोबत बोलू. आणि याच्यात होतंय काय की आपण स्वतःला इमोशनल फूल बनवत आहोत. एक साधं उदाहरण घ्या, तुम्हाला फार अशी कडकडून भूक लागलेली असेल, अशा वेळेला जर घरामध्ये काही बनवलेलं नसेल, स्वयंपाक झालेला नसेल, आपण काय करतो? उठतो, किचनमध्ये जातो आणि जे काही सापडेल ते आपण खायचं ठरवतो. आणि जर आपल्याला खरंच खूप जास्त भूक लागलेली असेल तर त्यावेळेला आपल्याला नावडणारा पदार्थ जरी समोर आला तरीसुद्धा आपण तो खातो. ज्यावेळेला आपण खूप जास्त इमोशनल होतो आणि ज्यावेळेला आपण स्वतःला साथ द्यायला, स्वतःला समजून घ्यायला तयार नसतो ना, त्यावेळेला आपल्यासोबतही हेच होतं. ज्यावेळेला आपण स्वतःचे बेस्ट फ्रेंड बनत नाही ना, त्यावेळेला सुद्धा आपल्यासोबत हेच होतं की आपल्याला जी कोणी व्यक्ती भेटेल, जी कोणी व्यक्ती आपल्याशी दोन शब्द बोलेल, आपण त्या व्यक्तीसोबत आपल्या मनातले विचार व्यक्त करायला जातो, त्या व्यक्तीसोबत आपण आपल्या सगळ्या गोष्टी शेअर करायचा विचार करतो. आणि हे आपण एका व्यक्तीसोबत नाही करत, जे कोणी भेटेल त्याला आपण आपलं दुःख सांगत बसतो. आणि याच्यात होतं काय, एका पॉईंटला हे सगळे लोक आपल्या सिच्युएशनचा फायदा घ्यायला लागतात. ज्या गोष्टीपासून सुटण्यासाठी, ज्या त्रासापासून सुटण्यासाठी तुम्ही इतरांकडे गेलेले असतात, तो त्रास कमी होण्याऐवजी तो त्रास वाढत जायला लागतो. म्हणूनच म्हटलं, जी गोष्ट तुम्ही बाहेर शोधताय ती गोष्ट तुम्हाला आतमध्ये शोधायची गरज आहे. कितीतरी प्रश्न असे आहेत जे तुम्हाला आता त्रास देत आहेत, ते त्याची उत्तरं तुम्हाला बाहेर शोधून सापडणार नाही आहेत, आतमध्ये शोधायची आहेत. ठराविक एक व्यक्ती माझ्यासोबत अशी का वागली, ही गोष्ट फार त्रास देते ना, याच्यात त्या व्यक्तीचा दोष नाही आहे, दोष आपला आहे की आपण एक्सपेक्ट केलं, आपण अपेक्षा ठेवली त्या व्यक्तीकडून की तिने माझ्याशी असंच वागलं पाहिजे. प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगळा असतो आणि तो त्याच्या स्वभावाप्रमाणे वागतो आणि तो तसाच वागणार. त्याने माझ्या अपेक्षेप्रमाणे मला जसं हवं त्याच पद्धतीने वागलं पाहिजे, मला जेव्हा हवं तेव्हा त्याने प्रेझेंट राहिलंच पाहिजे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आपल्या दुसऱ्यांकडून असणाऱ्या अपेक्षा आहेत, ज्या पूर्ण नाही झाल्या तर आपल्याला त्रास होतो आणि आपण दोष कोणाला देतो? समोरच्या व्यक्तीला, की ती व्यक्ती माझ्याशी असं का वागली. त्या व्यक्तीचं वैयक्तिक आयुष्य आहे आणि त्या व्यक्तीचा हा स्वतःचा निर्णय असेल की तिला कोणासोबत कसं वागायचं आहे, तिला कोणासोबत किती टाईम स्पेंड करायचा आहे, तिला कोणासाठी अवेलेबल राहायचं आहे. तुम्ही जर तुमचं सर्वस्व कोणाला तरी अर्पण करत असाल, डझंट मीन की त्या व्यक्तीने तुम्हाला सर्वस्व अर्पण केलं पाहिजे. तुमच्या लाईफमध्ये ती व्यक्ती प्रायोरिटी आहे म्हणून तुम्ही सगळ्या गोष्टी त्या व्यक्तीसाठी करताय, पण जर त्या व्यक्तीच्या लाईफमध्ये तुम्ही प्रायोरिटी नसाल तर ऑब्व्हियसली तुम्ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवून स्वतःचा अपेक्षाभंग करून घेणार आहात आणि स्वतःला त्रास करून घेणार आहात. म्हणजे जर आपला विश्वासघात होऊ नये असं जर वाटत असेल तर त्याच्यावरती सगळ्यात चांगला उपाय एकच असतो, विश्वासच ठेवायचा नाही. करून पहा आणि जी गोष्ट बाहेर शोधताय ती खरंच बाहेर आहे का याचा एकदा विचार करा. ती आतमध्येच असेल तर आतमध्येच शोधा आणि त्याच्यावरचा उपाय स्वतःच शोधा आणि स्वतःची कंपनी एन्जॉय करायला शिका. ज्या दिवशी तुम्ही स्वतःसोबत घालवलेला वेळ एन्जॉय करायला शिकाल, ज्या दिवशी तुम्ही स्वतःसोबत राहणं पसंत कराल, ज्या दिवशी तुम्हाला स्वतःसोबत राहणं आवडायला लागेल, स्वतःसोबत संवाद साधणं तुम्हाला छान वाटायला लागेल, त्या दिवसापासून आयुष्यातली कुठलीही सिच्युएशन तुम्हाला खचवू शकणार नाही, कुठल्याही सिच्युएशनने तुम्ही खचून जाणार नाही. सो याच्यावरती नक्की विचार करा. तुम्ही अशी कुठली गोष्ट बाहेर शोधताय का किंवा चुकीच्या ठिकाणी शोधताय का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मे बी याच्यापूर्वी तुम्हाला समजलं नसेल, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला रिअलाईज झालं असेल की ही गोष्ट ॲक्च्युली मी चुकीच्या ठिकाणी शोधत होतो.
सो जर तुम्हाला ते रिअलाईज झालं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये न विसरता सांगा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला न विसरता सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि त्यासोबतच आपल्या वॉरियर ऑफिसर या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.